शहरातील श्री दत्त मंदिर आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे श्री दत्त जयंती उत्साह सप्ताह मोठ्या सोहळ्यास प्रारंभ होऊन त्यानिमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री दत्त मंदिर येथे दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये सकाळी 6 ते 8 अभिषेक आणि महाआरती, 8 ते 12 श्री गुरुचरित्र पारायण, 1 ते 2 भजन, 3 ते 6 श्री हरिभक्त परायण भगवताचार्य ऋषिकेश महाराज कोयटे धानोरे यांची संगीतमय गुरुचरित्र कथा, 6 ते 7 हरिपाठ आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये देखील यंदाच्या वर्षी भव्य स्वरूपात श्री दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात आला आहे. दिनांक 20 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ पारायण, वीणावादन, स्वामी चरित्र ग्रंथ वाचन, श्री स्वामी समर्थ जपमाळ, अखंड प्रहारे, होम हवन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. 7 दिवस सुरू असणाऱ्या श्री दत्त जयंती सोहळ्यामध्ये शहरातील जास्तीत जास्त भक्त परिवार आणि नागरिकांना सहभागी व्हावे असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आवाज महाराष्ट्र SP news मुख्य संपादक सतीश परदेशी.